दुर्दैवाने आपल्या राज्यघटनेतच प्रशासन म्हणजे सरकारी यंत्रणा लोकांना थेट उत्तरदायी नाही. आपल्या राज्यघटनेमध्ये सरकारी यंत्रणा लोकप्रतिनिधींना उत्तरदायी आहे आणि ते लोकप्रतिनिधी लोकांना उत्तरदायी आहेत, अशी घटनात्मक व्यवस्था आहे. मला आनंद वाटतो की ज्या बिनशेतीला कायद्यातली मर्यादा होती 90 दिवसांची, आम्ही पुणे जिल्ह्याचं काम करताना नागरिकांना 7 दिवसात बिनशेतीच्या अर्जांची अंतिम उत्तरं देणं चालू केलं, 7 दिवसात. तर माझ्या कामाच्या पद्धतीत तर मी स्वतःकरता आखून घेतलं होतं की मुळी कोणतीच फाईल माझ्या टेबलवर 24 तासाहून अधिक काळ प्रलंबित, पेंडिंग असता कामा नये. मनाशी मी हे सुद्धा बाळगलं होतं की प्रशासनाचा कारभार कसा चालतो हे कळणं हा लोकांचा हक्क आहे. पारदर्शकपणामुळेच एक धाक तयार होतो की अरे कामं वेळच्या वेळी केली पाहिजेत, नाहीतर आता हे लोकांना कळणार नाही. IAS होण्याच्या आधी 10-11 वर्ष समाजामध्ये पूर्ण वेळचा कार्यकर्ता म्हणून वावरलो होतो. त्यामध्ये देशभरचे प्रवास, लेखन, आंदोलनांमधला सहभाग, युवकांची संघटना बांधण्याचे प्रयत्न आणि ग्रामीण विकास प्रकल्पांच्या मधला सहभाग, यामुळे एक सरकारी यंत्रणेच्या बाहेरून म्हणजे टेबलच्या त्या बाजून म्हणजे नागरिकाच्या नजरेतून माझी ओळख चांगलीच झाली होती. त्याहीमुळे मनात होतं की त्या त्या पदावर मला जेव्हा त्या त्या पदाचे अधिकार मिळतील तेव्हा मला प्रशासनाचं चित्र अधिक चांगल्यासाठी बदलून ते प्रशासन स्वच्छ, कार्यक्षम, पारदर्शक, लोकांना उत्तरदायी, सगळं मिळून लोकाभिमुख प्रशासन हे करून दाखवणे असा माझ्या मनाचा निश्चय होता. आधीच्या तर त्या त्या पदांवर तर करत गेलोच, पण पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी या नात्याने त्याचा अर्थ झाला की भारताच्या प्रशासनाचं जे एक सगळ्यात छोटं पण परिपूर्ण युनिट आहे जिल्हा, तर मला त्या जिल्हा या पातळीला जिल्हाधिकाऱ्याचे अधिकार हाताशी घेऊन काम करण्याची संधी मिळाली. ती मी मानली की आता माझ्या क्षमता आणि आपल्याला जे प्रत्यक्षात आणून दाखवायचं आहे त्याची आता ही परीक्षा आहे. दुर्दैवाने आपल्या राज्यघटनेतच प्रशासन म्हणजे सरकारी यंत्रणा लोकांना थेट उत्तरदायी नाही. आपल्या राज्यघटनेमध्ये सरकारी यंत्रणा लोकप्रतिनिधींना उत्तरदायी आहे आणि ते लोकप्रतिनिधी लोकांना उत्तरदायी आहेत अशी घटनात्मक व्यवस्था आहे आत्ता तरी, अजून तरी. त्याचं प्रशासनातलं प्रत्यक्ष रूप म्हणजे उदाहरणार्थ जिल्हा परिषदेचा कारभार किंवा प्रत्येक जिल्ह्याला District Planning and Development Council DPDC ही समिती असते. जिल्ह्याचे पालकमंत्री त्याचे अध्यक्ष असतात, जिल्ह्यातले सगळे आमदार त्याचे पदसिद्ध सदस्य असतात आणि निदान 3 महिन्यांनी एकदा त्या DPDCची मीटिंग असते की ज्यामध्ये समोर येणारं चित्र म्हणजे असे व्यासपीठावर हे पालकमंत्री, जिल्हाधिकारी, अन्य लोकप्रतिनिधी असतात आणि समोर जिल्ह्यात काम करणाऱ्या विविध विभागांचे अधिकारी आणि जिल्ह्याच्या नियोजनाचा आढावा पण घेतला जातो किंवा पुढल्या वर्षाचं जिल्ह्याचं नियोजन करायचं झालं तर ती योजना त्या DPDCच्या बैठकीत समोर ठेवून चर्चा होते. एक प्रकारे हे प्रशासन म्हणजे सरकारी यंत्रणा लोकप्रतिनिधींना उत्तरदायी असल्याचं ते रूप आहे किंवा DPDCला एक प्रकारे जिल्हा पातळीची मिनी विधानसभाही म्हणतात. तर ते डिझाईन आहे छान, तरी ते लक्षात ठेवून आणि राज्यघटना आणि कायद्याची चौकट सांभाळूनच पण माझ्या मनाचा निश्चय होता की प्रशासन लोकांना अधिक उत्तरदायी, प्रिन्सिपल ऑफ पब्लिक अकाउंटेबिलिटी, की आपण लोकांना उत्तरदायी आहोत ते कसं करायचं. अगदी साधी गोष्ट म्हणजे लोकांच्या पत्रांची उत्तरं वेळच्या वेळी गेली पाहिजेत. या दृष्टीने अभ्यास करताना तर मला दिसून आलं की भारतावर, मी ह्याला दुर्दैव म्हणतो की ब्रिटिशांचं राज्य होतं तेव्हासुद्धा जिल्ह्याचा कलेक्टर की ज्याचं त्यावेळचं तर स्थान म्हणजे जणू तो जिल्ह्याचा राजा, पण तो सामान्य नागरिकाला पत्र लिहायचं झालं तरी तो डिअर सर म्हणजे की तो नागरिक जणू आपला वरिष्ठ आहे असं संबोधन करायचा. आणि त्या पत्रांचे शेवट कायम असायचे युअर्स ओबिडियंटली, आपला आज्ञांकित. सामान्य नागरिकाला मला वाटत आलं की स्वातंत्र्यानंतर प्रशासनाची उलट भाषा परिभाषा बदलत गेली. वस्तुस्थिती आहे की ब्रिटिशांचं राज्य होतं तेव्हाच ते परक्यांचं राज्य होतं आणि प्रशासनाकडे आम्ही सत्ताधारी आहोत ही मेंटॅलिटी होती. शब्द हे वरवरचे खेळ होते. दुर्दैवाने स्वातंत्र्यानंतर प्रशासनाकडे अजूनही आम्ही सत्ताधारी, रुलर मेंटॅलिटी चालू राहिली. आधी जो निदान एक शब्दांचा कविना देखा होता तो सुद्धा गळूनच गेला. उलट सरकारी एकतर नागरिकांच्या पत्रांना वेळेत उत्तरं जातीलच असं नाही, गेली तर नागरिकांना या प्रकारे सन्मानाने संबोधित केलं असेलच आणि वरिष्ठ सरकारी अधिकारी स्वतःला त्या नागरिकांचा आपला आज्ञांकित युअर्स ओबिडियंटली म्हणेलच असं नाही. उलटं एक सरकारी पत्रांची भाषा ती कायदेशीर आवश्यक असते, पण थोडी बोचरी, स्पष्टतेच्या नावाखाली पण तुसडेपणाची. उदाहरणार्थ सरकारी पत्रव्यवहाराचे काही टिपिकल शब्द असतात. एक तर ती कायद्याची भाषा असल्याने थोडी अवघड असते, ती एक प्रकारची आवश्यकताही समजू. पण उदाहरणार्थ पत्रांचे शेवट असतात, वरील मुद्द्याविषयी 7 दिवसामध्ये आपलं म्हणणं मांडा किंवा संबंधित कागदपत्र हजर करा, न केल्यास आपणास काही म्हणायचे नाही असे समजून पुढील कार्यवाही होईल. म्हणजे काळाचं बंधन, वेळेचं बंधन, मर्यादा नागरिकाला आहे. मला प्रश्न पडत आला IAS अधिकारी म्हणून काम करताना सुद्धा की असं सरकारी यंत्रणेला कुठं बंधन आहे की तुम्ही हे जे नागरिकाचं पत्र आहे, हा जो नागरिकाचा अर्ज आहे तो तुम्ही अमुक एका दिवसांमध्ये तो निकाली लावला पाहिजे, असं कुठे आहे? सरकारी यंत्रणा नागरिकाला सुनावणार की या मुद्द्यावरचं तुमचं म्हणणं 48 तासात, या मुद्द्यावरचं तुमचं म्हणणं 7 दिवसात, आणि न आल्यास आम्ही पुढचं पाऊल. मग तुमचं काय? IAS अधिकारी म्हणून काम करताना मी ते मानलं आणि माझं कर्तव्य मानलं की पत्रांची उत्तरं वेळच्या वेळी गेली पाहिजेत. अगदी फलटणला काम करताना तिथले एक आंतरराष्ट्रीय शेती तज्ज्ञ आणि फारच मस्त माणूस बनबिहारी निंबकर, हे जे महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध निमकर सीड्स त्याचे ते प्रमुख आणि स्वतः एकदम आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शेती तज्ज्ञ, पण माणूस पण मस्त, आणि त्यांना असं गमतीने बॉन म्हटलं जायचं. पुढे अर्थात माझा त्यांचा एकदम छान घरोबा झाला, पण नातं चालू झालं ते बिनशेती परवानगीबाबत त्यांचं एक पत्र होतं की याची प्रक्रिया काय मला सांगा. आणि मी फलटण प्रांताधिकारी या कार्यालयातून त्यांना वेळच्या वेळी उत्तर आणि नीट मुद्देसूद की बिनशेतीची असेल तर ही प्रक्रिया, तर त्यांना एक सुखद धक्का बसला होता की असं काही पत्र येतं, खरंच त्याच्यात प्रक्रिया सांगितलेली असते आणि हा सरकारी अधिकारी, त्याचं ते खातं, त्याची कार्यपद्धती ही खरंच लोकांना उत्तरदायी या तऱ्हेने काम करते. तो पुढे आमच्या मैत्री आणि घनिष्ठ नात्याचा बनला पाया. पण हे सूत्र मी कामामध्ये पुढे सुद्धा चालू ठेवलं. आता हे बिनशेती परवानगी म्हणजे लोकांना जर काही बांधकाम करायचं असेल तर सरकारी यंत्रणेची परवानगी लागते. या ठिकाणी ती सरकार म्हणजे कलेक्टर. या विषयीच्या कायद्यामध्ये व्यवस्था आहे की बिनशेती अर्जाचा निकाल 90 दिवसात लागला पाहिजे. म्हणजे कायद्यातल्या कुठल्या तरी एका मुद्द्यावर तर तरतूद आहे, काळाची मर्यादा सरकारी यंत्रणेला आहे. पण मग दुर्दैवानी होतं काय, नागरिकांनी बिनशेतीचा अर्ज केलेला असतो, 89व्या दिवशी त्याला उत्तर जातं की तुमच्या अर्जामध्ये अमुक अमुक दस्तावेज नाहीये, डॉक्युमेंट, अमुक अमुक कागदपत्र नाहीये, तर आता तो जोडून पुन्हा अर्ज करा, दरम्यान आपला अर्ज दप्तरी दाखल करण्यात आलेला आहे, म्हणजे बंद. <coughs> कायद्यातली मर्यादा तर सांभाळली, पण काम झालं का? मुख्य म्हणजे नागरिकाला न्याय मिळाला का? मी पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून मग काम करताना जो माझ्याकडे बिनशेतीचा विषय होता आणि मग अर्थात हाताखाली सुद्धा प्रांताधिकाऱ्यांकडे किंवा काही बिनशेतीचे अधिकार तहसीलदार पातळीपर्यंत, तर मी त्याची एक शिस्त बसवून दिली की नागरिक ज्या वेळेला अर्ज दाखल करेल त्याच वेळेला त्या दाखल करण्याच्या टेबलवरच अर्जाची नीट छाननी पाहिजे. मूळ तर बिनशेतीचा अर्ज द्यायचा झाला तर सोबत कोणते दस्तावेज पाहिजेत आणि बिनशेतीच्या अर्जाचा फॉर्मॅट काय, हे पारदर्शकपणे कार्यालयाच्या बाहेर मुळे कोणाही सामान्य नागरिकाकरता बाहेर लावून ठेवलेलं पाहिजे. आणि मग मी पुणे जिल्ह्यात हे आखलं की ज्या टेबलवर तो बिनशेतीचा अर्ज स्वीकारला जाणार आहे तर मुळी तो स्वीकारतानाच अर्जाची छाननी करून आवश्यक ते सगळे दस्तावेज आहेत का, ते नीट आहेत का, आणि नसले तर कोणत्या दस्तावेजांची पूर्तता करा, हे एकदाच सांगितलं गेलं पाहिजे. आणि मग त्यांनी त्या दस्तावेजांची पूर्तता करून दिली तर दाखल करून घेतानाच मुळी कागदपत्रांची छाननी करायची. अर्ज जर दाखल करून घेतला तर त्याचा अर्थ आहे की आता हा अर्ज नीट आहे आणि पुढची कायद्याची प्रक्रिया आम्ही करून तुम्हाला वेळच्या वेळी काय ते उत्तर देऊ. म्हणजे हे जे 89व्या दिवशी कळवायचा अमुक तर तुमच्या अर्जामध्ये दस्तावेज नाही, हा प्रकार मी करून टाकला बंद. मॅनेजमेंट सायन्सच्या दृष्टीने याला नाव सिंगल विंडो क्लिअरन्स, की नागरिकांनी आणून तुझा हा बिनशेतीचा अर्ज तर मुळात पहिले हे बघ बाहेरच लावलेलं आहे की त्याच्यासोबत तुझी ही ही कागदपत्र पाहिजेत आणि अर्जाचा नमुना फॉर्मॅट हा हा त्यानुसार दे. तरी माझा माणूस सरकारी यंत्रणेतला तुझा तो अर्ज दाखल करून घ्यायच्या आधीच तपासून देईल, काय उणीव असेल तर आधी सांगून सांगेल की एवढी पूर्ण करा आणि तुमचा अर्ज द्या. पण अर्ज दाखल करून घेतला तर त्याचा अर्थ आहे की आता त्या अर्जाची कागदपत्र तर पूर्ण आहेत, मधला वेळ सरकारी यंत्रणा लागेल तो घेईल आणि कालमर्यादेमध्ये नुसती कामाची पूर्तता करेल नव्हे तर नागरिकाला न्याय देईल. सिंगल विंडो क्लिअरन्स या एक बिनशेती या मुद्द्यापासून सुरुवात केली आणि आम्ही क्रमाक्रमाने असा एकेका कार्यपद्धतीचा अभ्यास करत ती लोकांना उत्तरदायी कशी बनवता येईल, शासन अधिक खुलं, त्या तत्वाचं माझ्या मनातलं नाव आहे प्रिन्सिपल ऑफ ओपन गव्हर्नमेंट, की ही लोकशाही आहे, लोक मालक आहेत आणि सरकार नावाच्या व्यवस्थेचा कारभार. नंबर 1चं तत्व आहे प्रिन्सिपल ऑफ पब्लिक अकाउंटेबिलिटी, लोकांना उत्तरदायी. ती कशी आणायची तर शासन पाहिजे खुलं आणि पारदर्शक. शासनाचा कारभार कसा चालतो हे पूर्णपणे जाणून घेण्याचा हक्क लोकांना आहे. त्यानुसारची मी मग कार्यपद्धती बसवली आणि या बिनशेतीच्या मुद्द्यापासून सुरुवात करून लोकांची कामं वेळच्या वेळी आणि ती सुद्धा पारदर्शकपणे, म्हणजेच त्या संपूर्ण प्रक्रियेमधला भ्रष्टाचार, लोकांना घालावे लागणाऱ्या 50 वेळचे खेटे हे सगळे बंद होऊन कामं वेळच्या वेळी होतील याची व्यवस्था. मला आनंद वाटतो की ज्या बिनशेतीला कायद्यातली मर्यादा होती 90 दिवसांची, आम्ही पुणे जिल्ह्याचं काम करताना नागरिकांना 7 दिवसात बिनशेतीच्या अर्जांची अंतिम उत्तरं देणं चालू केलं. 7 दिवसात. एक लोकांना सुखद असा आनंदाचा धक्का पण होता आणि अर्थात मला त्याचा आनंद पण होता.
सरकारी कामकाज लेखी असतं, ते फायलींच्या नुसार चालावं लागतं आणि त्या फायली वेळच्या वेळी निर्गत, डिस्पोज ऑफ म्हणजे त्याचे निकाल. तर माझ्या कामाच्या पद्धतीत तर मी स्वतःकरता आखून घेतलं होतं की मुळी कोणतीच फाईल माझ्या टेबलवर 24 तासाहून अधिक काळ प्रलंबित, पेंडिंग असता कामा नये. सरकारी यंत्रणेत काम करण्याची तर सर्व वर्ष मी कधी असा ऑफिसात बसून फायलींचं काम करत बसलो असं नाहीच आहे. फायलींचा गठ्ठा कायम सरकारी फडक्यामध्ये बांधायचा, त्या दिवशीचं कामकाज संपताना घरी घेऊन जायचा. घरी पोचल्यावर माझा एक चहा, तासाभराचा व्यायाम, मग बायको मुलांच्या बरोबरचं जेवण आणि तेहून ते झोपायला गेले की माझी नाईट शिफ्ट, शास्त्रीय संगीत ऐकत शांत चित्ताने फायली वाचत तिच्यावरचे निकाल द्यायचे. सकाळी मी ऑफिसला किंवा माझ्या पुढच्या दौऱ्याला जाताना हा फायलींचा गठ्ठा पुन्हा ऑफिसात. एकदा अधिकाऱ्यांनी असं काम करणं चालू केलं की शब्द वाऱ्याच्या वेगाने पसरतो की याच्या टेबलवर फाईल प्रलंबित राहत नाही. खरं म्हणजे बऱ्याच प्रमाणात हाताखालची यंत्रणा आता आपोआपच नीट काम करू लागते. मंत्रालयात काम करताना माझ्या लक्षात आलं होतं की प्रत्येक फाईलवर एक कव्हर असा एक कागद असतो पूर्ण, त्याला प्रशासनाचं नाव आहे डॉकेट शीट. त्याचा एक ठरलेला फॉर्मॅट आहे, त्याचाही सरकारी तो निर्णय आहे की फाईलवरचं डॉकेट शीट कसं पाहिजे. तर त्यावर या फायलीचा विषय काय, खातं कोणतं, ती फाईल सुरू काय तारखेला झाली, अशी मुख्य नोंद वर येते आणि मग खाली कॉलम असतात, तारीख, त्या तारखेला झालेलं काम आणि त्याच्याशी संबंधित अधिकारी कोणता होता त्याची सही. आणि सरकारी काम हे जे टीमवर्क आहे तर फायलीचा प्रवास असतो एका टेबलवरनं दुसऱ्या, त्या सर्वाची नोंद एकाखाली एक त्या डॉकेट शीटवर येते. मंत्रालयात हे लक्षात आल्यापासून मग मी माझ्याही कार्यपद्धतीचा बनवला होता एक भाग की माझ्यासमोर जर फाईल आली तर मी अशी फक्त कागद उघडून मला जी टिप्पणी वाचायची आणि त्यानुसार जो निर्णय घ्यायचा थेट त्या पानावर जायचो नाही मी. मी आधी त्या डॉकेट शीटवरनं नजर फिरवतो, नीट कोणत्या तारखेला या फाईलचं कोणतं काम झालं आणि तिथून पुढे ते कोणत्या टेबलवर गेलं, आणि अशी नजर त्या तारखांवरनं फायलीचा प्रवास कसा झालाय अशी फिरवत गेली तरी असं लख्ख डोळ्यासमोर यायचंच की कारण नसताना अनावश्यकरित्या कोणत्या टेबलवर कोणती फाईल पडून होती का. तसं जर दिसून आलं तर मी हाताखालच्या त्या संबंधित अधिकाऱ्याला समोर बोलवायचो आणि फाईलवर बोट ठेवून विचारायचो की या नोंदीचा अर्थ आहे की तुझ्या टेबलवर ही फाईल कारण नसताना 1, 2, 3 आठवडे, 1, 2, 3 महिने होती, याचा खुलासा मला सांग.
मग हा सुद्धा शब्द वेगाने पसरतो आणि हाताखालची यंत्रणा सुद्धा की नसता पंगा घेऊ नका, उगाच ह्याची फाईल दाबली, त्याची पुढे काढली, ह्याच्या फाईलवर काम केलंच नाही वेळेत, तर निदान वरचा हा जो खवीस चांडाळ बसलाय हा उद्या तुम्हाला समोर बोलून विचारणार आहे, तर त्यापेक्षा वेळच्या वेळी करा. तर त्यामुळे सगळ्याच फायलींची निर्गती आणि त्यानिमित्ताने प्रशासनाच्या कामाला अधिक गतीसुद्धा येते. मनाशी मी हे सुद्धा बाळगलं होतं की प्रशासनाचा कारभार कसा चालतो हे कळणं हा लोकांचा हक्क आहे. याचं आता कायद्यातलंही नाव आहे माहितीचा हक्क, राईट टू इन्फॉर्मेशन. पण प्रशासनातली मी कामं करण्याच्या वर्षांमध्येच मुळी राज्यघटना, कायदे आणि सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निकाल यांचा सगळ्यांचा अभ्यास करून मीच अशा या निकालावर पोचलो होतो की लोकांना तो हक्क आहेच. की मूळच्या राज्यघटनेचं कलम 19 मध्ये जो अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन, तर त्या अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यातच माहितीचा हक्क येतो. आणि प्रशासनाचा कारभार कसा चालतो हे कळणं हा लोकांचा हक्क आहे. प्रशासन चालवायचं तर मूळचा कॉमन सेन्स आणि जास्त मुख्य काम आहे नियत साफ पाहिजे. तर अपवाद कळतील ना की अशी माहिती की ज्यामुळे देशाची सुरक्षितता धोक्यात येईल, तर ती नकोय द्यायला, ती गुप्तच पाहिजे आणि ती मागण्याचा नागरिकाला अधिकार नाही. किंवा अशी माहिती की जी सार्वजनिकरित्या सांगितल्यामुळे जातीय सलोखा, कायदा सुव्यवस्था, सार्वजनिक शांतता धोक्यात येणार आहे, तर अशी माहिती अर्थातच गुप्त ठेवली पाहिजे, खुलेपणाने सांगितली नाही पाहिजे आणि ती मिळण्याचा काय नागरिकाला अधिकार असल्याचं म्हणता येणार नाही. एवढं सोडलं तर प्रशासनाचा रोजचा कारभार हे काय भारत पाकिस्तान संबंध नाही आहेत. उलट आहे की नागरिक हा मालक आहे, हे नुसतं भावनिक वाक्य नाही आहे, ही राज्यघटनेची व्यवस्था आहे. सरनामा सुद्धा आम्ही सारे भारताचे लोक, we the people नी जर सुरू होतो तर अरे ते लोक हे मालक आहेत आणि आपण सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी या नात्याने त्या लोकांचे सेवक आहोत, अशी नुसती भावनिक वाक्य नाही, प्रत्यक्ष त्या सरकारी यंत्रणेचं वागणं तसं पाहिजे. तर मला कळलेल्या प्रशासनात ते येऊन ठेपतं की लोकांना सरकारी कारभार कसा चालतो हे पूर्ण कळण्याचा हक्क आहे आणि मग ते कारभार तो पारदर्शकपणे चालला पाहिजे. जसं लोकाभिमुख प्रशासनाचं पहिलं तत्व प्रिन्सिपल ऑफ पब्लिक अकाउंटेबिलिटी, की प्रशासन लोकांना थेट उत्तरदायी आहे, असायला पाहिजे, तशी व्यवस्था पाहिजे. कशी आणायची? तर प्रिन्सिपल ऑफ ओपन गव्हर्नमेंट, खुल्या शासनाचं तत्व, पारदर्शक शासन. आणि हे सुद्धा करायची मोठी पावलं कशी, तर ते नाव जरी लांबलचक वाटलं तरी उलट तो मुद्दा रोजच्या जीवनातला आहे. तिसरं तत्व आहे Principle of simplification and standardization of procedures. की प्रशासन हे काही आखलेल्या कार्यपद्धतीनुसार चालतं, प्रोसिजर्स कार्यपद्धती आहेत. मग त्या एकतर अरे सोप्या पाहिजेत, त्या फुकटच्या उगाचच गुंतागुंतीच्या की ज्याच्यामुळे नागरिकाला त्या अवघड जातील आणि त्यापैकी नागरिक म्हणेल भीक नको पण कुत्रावर, आणि मग सरकारी अधिकाऱ्यांच्या बाहेर वावरणारे जे एजंट आहेत ते एजंट नागरिकाला म्हणणार तुझं काम करून देतो पण त्याचे माझे पैसे एवढे आणि शिवाय ते आतमध्ये सुद्धा एवढे पोचते करावे लागतात वगैरे सगळं बंद. प्रशासकीय कार्यपद्धती पाहिजे सोप्या आणि स्टँडर्डाइज्ड म्हणजे प्रमाणीकरण केलेल्या, की हे बघ हे जर काम असेल, जसं मी बिनशेतीचं सांगितलं, तर ही ही त्याची कार्यपद्धती, ही एवढे कागद पूर्ण कर, आम्ही छाननी करू, असेल ते एकदा तुला काय ते सांगू, तेवढी पूर्तता झाली आणि आता अर्ज एकदा दाखल करून घेतला तर तुझं काम ठरलेल्या वेळात होईल. लोकाभिमुख प्रशासनाची ही तीन तत्व आखून मी खरंच पुणे जिल्हा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम करताना त्याला गती आणली. त्यामध्ये आधी फलटणला कळल्यापासून सुद्धा लोकांचा हा माहितीचा हक्क यानुसारच कारभार चालू केला होता. एक बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी विरुद्ध पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड अशी सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेली 1982 सालातली केस होती. तिकडे पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये जो सुप्रसिद्ध महात्मा गांधी रोड आहे त्यावर एक बिल्डिंग बांधायला कॅन्टोन्मेंट बोर्डाने परवानगी दिली. ते जे Bombay natural history society BNHS ही निसर्ग आणि पर्यावरणाच्या क्षेत्रात कामं करणारी लोकं आणि माझी मित्रमंडळी होते, त्यांनी त्या बिल्डिंगच्या परमिशनला कोर्टात आव्हान दिलं की ही बिल्डिंग पर्यावरणाला घातक आहे त्याही वेळेला. तर पहिले त्यांनी मागितलं की तुम्ही कोणत्या आधारावर या बिल्डिंगचे प्लॅन मान्य केले त्याचे कागद द्या. तर पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाने उत्तर दिलं तुमचा काय संबंध नाही, तुम्हाला काय अधिकार नाही. BNHS म्हणले आम्हाला अधिकार आहे. तो घेऊन कोर्टात गेले. आधी डिस्ट्रिक्ट पातळीलाही कोर्टाने निकाल दिला की आहे अधिकार, तुम्ही द्यायला पाहिजे, प्रशासनाचं काम आहे. त्यावर पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड अपीलमध्ये गेलं हायकोर्ट, पण सुदैवाने हायकोर्टाने सुद्धा हा नागरिकांचा माहितीचा अधिकार मान्य केला. अंतिमतः केस पोचली सुप्रीम कोर्टात. तो निकाल सुप्रीम कोर्टाने 1982 मध्ये देऊनच सांगितलं की राज्यघटनेच्या कलम 19 मध्येच माहितीचा हक्क आहे आणि प्रशासनाची वर्तणूक तशी पाहिजे. तर मी तर खरंच तशी ठेवली की लोक मागतील ती माहिती, अगदी जे अपवाद सांगितले तेवढे सोडतात.
पारदर्शकपणे लोकांना द्यायची. त्या पारदर्शकपणामुळेच एक धाक तयार होतो की अरे कामं वेळच्या वेळी केली पाहिजेत, नाहीतर आता हे लोकांना कळणार. मी साधं जे सांगत आलो आणि काम तसं करत आलो की दोन व्यक्तींनी येऊन बांधकामाची परवानगी मागणारा बिनशेतीचा अर्ज दाखल केला. काही दिवसांनी त्यातल्या एकाला मान्यता मिळते आणि दुसऱ्याला मिळत नाही. तो दुसरा जाऊन विचारतो की अहो आम्ही दोघांनी एका वेळी केली, शेजार शेजारचे आहेत, कायद्याचं कलम आहे, कार्यपद्धती समान, पण तुम्ही त्याला परवानगी दिली मला नाही, तर त्याला का दिली आणि मला का नाही दिली? दुर्दैवाने त्याला प्रशासनाकडनं बहुधा मिळणारं त्या काळातलं तर उत्तर, तू कोण विचारणार, तुला काय अधिकार आहेत, आम्ही आमचे आहेत अधिकार, नाही चालणार असं. प्रशासनाचं काम आहे की पारदर्शकपणे सांग. तर हा जनतेचा माहितीचा हक्क सुद्धा हा नीट मूळची राज्यघटना, उदाहरणार्थ त्यातले मूलभूत हक्क तर कलम 19, त्यानुसार असलेले कायदे आणि हा सर्वोच्च न्यायालय दिलेला निकाल असा लक्षात घेऊन मी प्रत्यक्ष रोजचं प्रशासन चालवताना सुद्धा हा लोकांचा माहितीचा अधिकार मान्य केल्यासारखं प्रशासन चालवलं आणि त्याचा परिणाम ते प्रशासन स्वच्छ, कार्यक्षम म्हणजेच लोकाभिमुख होण्यामध्ये झाला. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.